अलमट्टी-हिप्परगी प्रकरणी लोकप्रतिनिधींची दिल्लीत केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्यासमोर ठाम भूमिका. कर्नाटक सरकारच्या अलमट्टी धरणाची उंची वाढविण्याच्या निर्णयामुळे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यांना मोठा फटका बसणार असल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्या कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील खासदार व आमदारांनी सहभाग घेतला. या बैठकीत अलमट्टी धरणाचा पाणीसाठा व उंची वाढवल्यास निर्माण होणाऱ्या संभाव्य पूरस्थितीबाबत तसेच स्थानिक जनतेवर होणाऱ्या परिणामांची सविस्तर माहिती केंद्रीय मंत्र्यांना देण्यात आली. अलमट्टीच्या अगोदर हिप्परगी धरणाच्या भराव व इतर तांत्रिक बाबींवर सुद्धा चर्चा झाली. कर्नाटक सरकारकडून पाणी साठवणुकीच्या नियमांचे होत असलेले उल्लंघन तसेच अलमट्टी धरणाच्या पाणीसाठा व उंचीवाढीवर उच्च न्यायालयात स्थगिती असताना परस्पर निर्णय घेण्याचा प्रयत्न होत असल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातून या निर्णयाला तीव्र विरोध असून हा विरोध केंद्र शासनाच्या माध्यमातून ठामपणे मांडण्यात आला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.